मग बाकी काय?
बाकी चांगली आहे बाबा.
तर ही बघा, ही माझी आजी, माझ्या मम्मीची आई.
तुझा मी का कपडा नाही काय काय डोळे नाही.
म्हणजे तिला अजून पण टिक्कू मिक्कू करायची आहे या वयात पण. माझ्या आजीला टिक्कू मिक्कू करायचं, पावडर लावायची ती अजून पण.
हसली म्हणजे काय रे ही आजी का?
आले आमचा ऋतिक इकडे कोईन घेऊन आला खेकडे पकडायची. सो आता ही जाऊन लावायची आहे. बाटली आहे का चांगली? Okay. Hello guys, welcome back to our new vlog. कशी सगळे टाकटाक ना? होप सो सगळे टाकटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे थेट कोकणातून परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो आता वाजले सकाळचे 9 आणि मी आता जस्ट उठलोय आणि आता मला सकाळ सकाळी एकदम सुकटीचा वास येतोय आणि आजी मला वाटते सुकट बनवते. सो बघूया आता किचनमध्ये जाऊन मम्मी आजी काय बनवते ती. वास तर मला सुकटीचा आला एकदम घमघमाट, वाटलंच मला. हे बघा, आजीने बनवले इकडे सुकट, एकदम स्पेशल कोकणची. सो आता आमची सुकटीची न्याहारी होणार आहे, सुकट आणि भाकरी. भाकरी गेलीच नाही आईने मस्तपैकी भाकरी बनवलं नाही.
हो.
सो आता सुकट कांदा इकडे कापते. आता सुकट फ्राय बनव. कांदा लावतेस की फ्राय करतेस आहे?
फ्राय करतो अशी.
हा,
फ्राय करतो अशी मोठे मोठे वाईट तेल टाकून.
तेल टाकून मस्तपैकी फ्राय करते. सो आता खायला एकदम मजा येणार आहे. इकडे बघा आजीचा कोंबडा बघा,
सगळं आधी कोंबडी आहे.
ब्रॉयलर कोंबड्यासारखा दिसतोय पण गावठी आहे. इय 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 कोंबड्या आजीच्या सगळ्या. काही आजीने इकडे मस्तपैकी सुकट बनवली, फ्राय एकदम मस्तपैकी झकास.
फ्राय.
दे.
सुकट कर कालचे त्यांना कांदे सांगितलं सुकट बघ, सुकट कर.
सो मित्रांनो, या आता सुकट आणि भाकरी खायला. जे कोणी कोकणातले असतील त्यांना माहिती आहे सुकटीचं महत्त्व किती आहे. सुकट म्हणजे आपल्याकडे सोन्याच्या प्रमाणे आहे. सकाळी न्याहारीला सुकट खाणं म्हणजे एक नंबर, बोले तर एकदम झक्कास. कोकणातले त्यांच्या तोंडाला पाणी नक्की सुटले असेल आणि जे कोकणातले नाहीत त्यांनी नक्की या एकदा खायला आमच्याकडे. बिंदास कधी पण या, कधी पण तुम्हाला भेटेल ही कोकणातली सुकट आणि भाकरी, एक नंबर चव. आले आमचा ऋतिक इकडे कोईन घेऊन आला खेकडे पकडायची. सो आता ही जाऊन लावायची आहे. बाटली आहे का चांगली? ओके. आपल्याला आतमध्ये ठेवायला त्यांना खेकड्यांना खायला बघ हाय काय आधी काय असू दे, इकडे ठेव. यावर्षी पाऊस गणपतीला जाम पडतोय आणि गाजवतोय, तुम्हाला दिसत असेल हा पाऊस बघा, फुल जोरात आहे पाऊस, गणपती गाजवतोय. अरे टावेल फुटला.
अरे रे रे रे.
हो, असला खतरनाक पाऊस पडतोय की आता गणपती सगळा चिकचिक चिकचिक करणार आहे गणपती. ऍक्च्युली पाऊस नाही पाहिजे, थोडा थोडा ठीक आहे रात्रीचा वगैरे पडला तर, पण आता हा दिवसाचा पण पडतोय, सगळीकडे येणं जाणं बंद करून टाकलाय ना आमचं. तर आता मी निघालो होतो आजीकडे माझ्या, पण पाऊस आल्यामुळे परत मी थांबलोय. हे आमच्या मॅडम बघा कुठे निघाल्या, या डेअरीवर निघाले दूध टाकायला. आता यांचा मशीनचा गोटा आहे.
किती हवे तुम्हाला? जाफरी आहेत.
सो मित्रांनो, मी आता चाललोय माझ्या आजीकडे, माझ्या मम्मीच्या आईकडे, इथेच आहे बाजूला. ती सारखी म्हणते मला यायला, पण टाईम भेटत नाही तिच्याकडे जायला मला कधी कधी. आता मागच्या टायमाला गेलो होतो तेवढंच, नंतर मग परत गॅप पडतो. मग आता टाईम आहे तर म्हटलं चला जाऊन येऊया. सो आता मी निघालोय, आजीसाठी घेतले खारी आणि एक बिस्किट पुडा. सो आता जाऊया मामाच्या घरी. मामा पण आलाय, मामा आत्ताच भेटला, दुकानात आला होता आमच्या घरी, आहे तिथेच. सो मामा येईल मागून, म्हटलं मी जाऊन येतो तोपर्यंत. पाय
नाही रे बा.
दरवाज्यातच उभी होतीस, नातवाचं स्वागत कराय.
अरे नाही बाबा, बाबा आले.
मग काळोख का करून ठेवलायस?
कालू आईला कालू कालू बरोबर होती. कालू आता मामा गेला ना इथं.
भेटला आता मला.
भेटला ना, देवलाच गेला ना.
हो.
बसा बसा बसा.
मग बाकी काय?
बाकी चांगली आहे बा.
तर ही बघा, ही माझी आजी, माझ्या मम्मीची आई.
तुझा बा मी काका पण नाही काय काय डोळे नाही तर.
म्हणजे तिला अजून पण टिक्कू मिक्कू करायचं आहे या वयात पण माझ्या आजीला टिक्कू मिक्कू करायचं, पावडर लावायची होती अजून पण.
तिथं तिथं पण म्हातार माणूस हसली ना, म्हणजे काय रे याची का?
हसतीस कशाला? त्यांच्या पण आजी आहेत.
हा हा मग दाखवलं ना दीदीन काल.
मग दाखवला.
दाखवलं, दोघे दाखवलं, दीदीन दाखवलं.
आजीची मागच्या टायमिंगला एक ब्लॉग बनवला होता, तो तिने बघितला ना वाटतं.
हा काय?
ब्लॉग आपण मागच्या टायमिंगचा व्हिडिओ बनवलेला तो बघितलास ना?
हा, नाही, इथे इथे बसले होत्या काल ना, तर म्हणून दाखवतो रे म्हणा.
हम्म. मामा एकटा झालाय?
मामा एकटा झालाय तो, आता सकाळी आला आता म्हणून
दुकानात होता, आता माम्याला विचारलं तर नाही म्हटला. सो गाईज चलो, आता आजीला भेटून झालंय. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी बरोबर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो, बाय बाय.